नमो बुद्धाय, जय भीम. मी कैलाश बंधू जाधव आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चला तर मग आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया, जो विषय सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. अनेकांच्या मनामध्ये वर्षानुवर्ष एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की भगवान बुद्धांची पहिली मूर्ती जगामध्ये कधी आणि कुठे बनवली गेली. निश्चितच आपल्याही मनामध्ये हा प्रश्न कायम आला असेल आणि कधी ना कधी आपण याच्यावरती विचार केला असेल. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आजची व्हिडिओ आपण बनवत आहोत. शेवटपर्यंत आपण ही व्हिडिओ बघायची आहे आणि जर आपण पहिल्यांदाच आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर मी आपणास विनंती करतो की कृपया आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे विचार, मी सांगितलेली माहिती आपणास आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा आपण संकल्प करूया, शेअर करूया आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि कमेंट्स करूया. तर मग चला तर समजून घेऊया की तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जगातली, विश्वातली पहिली बुद्ध मूर्ती कुठे आणि कधी बनवण्यात आली आणि कुणाच्या काळामध्ये बनवण्यात आली. साधारणतः अनेक अभ्यासकांना असं वाटतं, अनेक बुद्ध धम्मामध्ये ज्यांना कुतूहल वाटतं बुद्ध धम्माबद्दल, बुद्ध धम्माबद्दल एक आदर आहे, बुद्ध धम्माबद्दल जास्तीत जास्त माहिती जाणून घेण्याचा जे प्रयत्न करतात, ही व्हिडिओ त्यांच्यासाठी ही खूप खास ठरणार आहे. कारण अनेकांना असं वाटतं की तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार सम्राट अशोकांनी केला, त्यात काही डाऊटच नाहीये. निश्चितच सर्वात मोठं धम्मक्रांती या विश्वातली दुसऱ्या क्रमांकाची धम्मक्रांती जर कोणी केली असेल तर ती सम्राट अशोकांनी केली. आणि सम्राट अशोकांनी धम्मक्रांती केल्यामुळे बन-, अनेकांना असं वाटतं की पहिली जी बुद्ध मूर्ती आहे ही सम्राट अशोकांच्या काळामध्ये बनवण्यात आली असेल. तर मित्रांनो, असं नाहीये. सम्राट अशोकाच्या काळापर्यंत आपण बुद्ध रूप वेगवेगळ्या गोष्टींनी पूजन करून, वेगवेगळ्या गोष्टींचं नमन करून आपण बुद्ध रूपाला नमन करत होतो. मग काय होती बुद्ध रूप? त्यासाठी सगळ्यात पहिले तथागतांच्या महापरिनिर्वाणाच्या आधी तथागतांनी आनंद, भंते आनंद यांना जो उपदेश दिला होता आनंद यांचा जो प्रश्न होता त्याच्यावर तथागतांनी जो उत्तर दिला होता तो फार महत्त्वाचा आहे. आनंद जेव्हा भगवंतांना विचारतात की हे तथागत, तथागतांच्या नंतर आम्ही वंदन कुठे करायचं, तेव्हा तथागत शांतपणे उत्तर देतात की माझा जेव्हा अग्निदाह संस्कार होईल आणि अग्निदाह संस्कारानंतर जे अस्थि आहे त्याच्यावरती जे स्तूपांची निर्मिती होईल त्याचे आपण पूजन करणं गरजेचं आहे, त्याचं आपण पूजन करावं. आणि त्यानंतर तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर आपणास माहितीच आहे की त्यांची जी अस्थि आहे त्याचे समसमान आठ भाग करण्यात आले, तो सगळा इतिहास आपण जाणता. आणि मग स्तूपांची निर्मिती झाली आणि मग त्यांची आपण पूजा करत होतो. पण त्याच्याही सोबत, स्तूपांच्याही सोबत आपल्या बौद्ध राष्ट्रामध्ये या जम्बूद्वीपामध्ये बोधिवृक्षाची, त्यानंतर पिंपळाची पानं, बोधिवृक्ष, घरामध्ये जे सामान्य नागरिक होते, अनुयायी होते, ते स्तूपाचं मातीमध्ये आकार बनवायचे, त्याचं पूजन करायचे. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे तथागतांचे जे पायांचं चिन्ह आहे त्या पायांच्या चिन्हांची देखील आपल्या देशामध्ये बुद्ध प्रतीक म्हणून मोठ्या मनोभावे पूजा केली जायची. अशी वेगवेगळी प्रतीकांची पूजा आपल्या देशात केली जायची. आणि मग आपणास माहितीच आहे की सम्राट अशोकाचा काळ इसवी सन पूर्व दोनशे अडुसष्ट ते दोनशे बत्तीस या काळामध्ये तथागतांच्या असणाऱ्या सम्राट अशोकानं चौऱ्याऐंशी हजार लेण्यांची आणि स्तूपांची निर्मिती केली, ज्याचं जिवंत उदाहरण, अगदी चांगलं उदाहरण म्हणजे आपलं सांचीचं स्तूप. जर आपण त्या स्तूपाची चारी दिशेला असणारे जे तोरण आहे, जे जगामध्ये वर्ल्ड हेरिटेज आहे, जगामध्ये ज्याला अत्यंत मोठी मान्यता आहे, ते आपण चारी गेट जर बघितले तर आपल्याला त्याच्यामध्ये बुद्ध रूप बघायला मिळतो. कशाच्या माध्यमातून? बोधिवृक्षाच्या माध्यमातून, बुद्धाच्या पदकमलांपासून, स्वस्तिक, स्तूपांचे आकार हे सगळे त्या गेटवर आहेत. आणि हे खूप मोठा पुरावा आहे की सम्राट अशोकाच्या काळापर्यंत जी आता आपण बुद्ध मूर्ती बघतोय ही बुद्ध मूर्ती नव्हती. मग ही बुद्ध मूर्ती सर्वात प्रथम जी निर्माण झाली असं मानलं जातं इतिहासाच्या संशोधनानुसार. इतिहासामध्ये जे पुरावे मिळालेत, पुरातत्व विभागानं जे शोधून काढले, त्या शोधण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो आणि आपल्या लक्षात येतं की इसवी सन पहिल्या शतकामध्ये इसवी सन पहिल्या शतकामध्ये बुद्ध रूप बनवण्यात आलेलं आहे. तथागतांची विश्वातली पहिली मूर्ती जिला आपण मानतो ती म्हणजे पहिल्या शतकातली गांधार शैलीमध्ये जी मूर्ती आहे, ही मूर्ती सर्वात जुनी आहे असं पुरातत्व विभाग मानतं. या मूर्तीकडे जर आपण पाहिलं तर या मूर्तीमध्ये आपणास ग्रीक संस्कृतीचा प्रभाव प्रकर्षाने जाणवतो. ही मूर्ती ग्रीक संस्कृतीच्या प्रभावाखाली बनवली गेली आहे अशी आवर्जून आढळते. तथागतांचे जे केस आहेत ते कुरळे आहेत आणि त्यांचा आकार ज्या पद्धतीचे ग्रीक लोकांचे चेहरे आहेत त्या पद्धतीचा तथागतांचा चेहरा या मूर्तीमध्ये आपणास पाहायला मिळतो. तसंच पहिल्या शतकामध्ये एक दुसरी मूर्ती आपणास बघायला मिळते, ती ती मथुरा शैलीची. मथुरा शैलीची जी मूर्ती आहे या मूर्तीमध्ये तथागतांच्या अंगावरती पातळ वस्त्र आपण जे म्हणतोय चिवर, ते आपल्याला बघायला मिळतो. तसेच चेहऱ्याची जी बनावट आहे, केसांची जी ठेवण आहे, ही भारतीय चेहऱ्याची ठेवण आणि बनावट आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्याच नंतर अर्थात दुसऱ्या शतकामध्ये अर्थात कुशाण राजा कनिष्क, कनिष्क राजा यांचं बौद्ध धर्मामध्ये अनन्य साधारण योगदान आहे. त्या कनिष्क राजानं भारतीय बनावटीच्या सर्वात जास्त बुद्ध मूर्त्या बनवण्याचं इतिहासामध्ये नोंद आहे. इवन आपल्याला ज्ञात असेल की कनिष्क राजाचा जो चलन आहे, त्यावेळेचा जो राजाचा चलन आहे तो त्या चलनावर प्रथमतः ती तथागतांचं चित्र अंकित करण्यात आलेलं आहे, ते कनिष्क राजाने केलेलं आहे आणि तिथून बुद्ध रूप आपणास बघायला मिळतो. मग हा बुद्ध रूप जो आहे हा कुठून घेण्यात आला? तर पाली भाषेमध्ये नरसिंह गाथा जी आहे, जी नरसिंह गाथा तथागतांवर बौद्ध भिक्खूंच्या माध्यमातून निर्माण करण्यात आली, त्या नरसिंह गाथावरून तथागतांच्या मूर्तीचं स्वरूप आणि रूप आपणास बघायला मिळतो. तर सर्वात प्रथम जी मूर्ती आहे ती गांधार शैलीची, मथुरा शैलीची आणि त्याच्यानंतर राजा कनिष्कने निर्माण केलेल्या मूर्त्या. आपण जी राष्ट्रपती भवनामध्ये, बऱ्याच जणांना माहीत नसेल गोष्ट, राष्ट्रपती भवनामध्ये जिथे राष्ट्रपती बसतात, जिथे राष्ट्रपती परदेशातील लोकांबरोबर मीटिंग्स करतात, ज्या ठिकाणी सर्वांच्या देशातले पद भारतीय लोकांना दिले जातात, त्या हॉलमध्ये राष्ट्रपती जिथे बसतात अगदी त्यांच्या मागे तथागतांची जी मूर्ती आहे ती गुप्त काळातली आहे.
जिला आपण भारतीय बनावटीची मूर्ती म्हणतो, भारतीय चेहरा त्याच्यामध्ये आहे, अशी ती मूर्ती उभ्या उभ्या स्वरूपामध्ये मूर्ती आहे, जी आपणास आता फोटोमध्ये दिसत आहे. ही मूर्ती राष्ट्रपती भवनामध्ये ठेवण्यात आलेली आहे. या मूर्तीमध्ये करुणा आहे, जगाच्या प्रती मैत्री आहे, असा तिचा अर्थ या मूर्तीचा निघतो. आणि ती मूर्ती तथागतांची देशाच्या असणाऱ्या प्रथम नागरिक अर्थात राष्ट्रपतींच्या अशोक भवन जे आहे त्यांचं राहण्याचं ठिकाण राष्ट्रपती भवन, त्यांच्या अशोका हॉलमध्ये ही मूर्ती तिथे ठेवण्यात आलेली आहे. आणि म्हणून जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. तसेच भारत हा बुद्धाचा देश आहे हे आपण संपूर्ण विश्वाला जे ठणकावून सांगतो ते ह्या मूर्तीच्या माध्यमातून, ह्या असणाऱ्या त्या राष्ट्रभवनामध्ये असणाऱ्या त्या त्या परिस्थितीच्या माध्यमातून आपण जगाला ठणकावून सांगतो की हा बुद्धाचं राष्ट्र आहे. तर असो, ह्या दोन मूर्त्यांबद्दल आपणास मला माहिती द्यायची होती. आणि अनेकांचे प्रश्न होते की भगवान बुद्धांची मूर्ती प्रथम कधी बनवली गेली. तर मित्रांनो, हीनयान आणि महायान हे दोन पंथ जेव्हा बौद्ध धर्मामध्ये उदयास आले तर जे ज्यांना आपण हीनयान म्हणतो हे बुद्ध रूप वेगवेगळ्या प्रतीकांच्या माध्यमातून पूजत होते. तीच संस्कृती आपण बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अनेक वर्ष, तीनशे साडेतीनशे वर्षाचा कालावधी गेला असेल, तोपर्यंत आपण तथागतांना पदचिन्ह, कमळफूल, स्तूपांचं प्रतिकृती, स्तूप यांचं आपण पूजन करत होतो. आणि महायान जे आहेत त्यांनी पुढे बुद्ध रूपाला प्राधान्य दिलं आणि आज हळूहळू हळू आपण जिकडे बघतो सगळीकडे बुद्धरूप आलेलं आहे, ते बुद्धरूप महायानांनी आपणास दिलेलं आहे असं इतिहासामध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि मी आधी उल्लेख केल्याप्रमाणे जी गांधार शैलीतली ती मूर्ती आहे त्या मूर्तीवरून तथागतांच्या इतिहासाचा शोध घेणं हे फार सोपं झालं इतिहासकारांना. तर असो, तथागत मूर्तिरूपाने आमच्यापर्यंत आले ही वेगळी गोष्ट आहे, परंतु मूर्तीपेक्षा तथागत आमच्यासाठी विचार रूपानं कायम सर्वश्रेष्ठ आहेत. तथागतांच्या मूर्तीची पूजा आपण करतोच, कारण तो रूप आपण पूजतोच, परंतु तथागतांच्या विचारांवर चालणं ही काळाची गरज आहे. फक्त सांगून होणार नाही. स्वातंत्र्य, समता, विश्वबंधुत्व, न्याय, सम्यक सम्यक वाचा, सम्यक व्यायाम, म्हणजे तथागतांचे अष्टशील, दशशील, पंचशील हे सांगून होणार नाहीत.
प्रत्यक्ष कृतीमध्ये ज्या दिवशी आपण उतरवू त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण बुद्ध अनुयायी आहोत, बुद्धाचे अनुयायी आहोत, आपण हे जगाला सांगू शकतो. तरी आपली या व्हिडिओमध्ये मी इथेच रजा घेतो, इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.